अच्छा ए ए आंघोळीला पाणी दे चल.
काय हो? मी नाही देणार.
का? काय आलं सकाळ सकाळ का चिडलेस?
काय चिडले म्हणजे काय चिडले? सकाळ सकाळी 5 वाजता उठवलं मला.
5 वाजता?
आंघोळ करून घे म्हणून. ही मोरी आहे बघा, कशी आंघोळ करायची इथे.
कुठं जायचं होतं का?
पडदा आहे, हाय पडदा, पण तो उडतो.
तर ठीक आहे ना.
काय ठीक आहे, मी माझ्या माहेरी आल्यावर तुमची कशी सोय करते.
काय चाललंय बाई? आंघोळीला पाणी ते काय बाहेर
पाणी मागायला आंघोळीला मी म्हणलं.
इकडे जरा पुढे उभा राहा, मुंग्यात मुंग्यात तिथे उभं राहा.
हांड्यात पाणी तापलंय.
हा.
हांड्यात पाणी तापले, बादली आहे इथं, घ्यायचं गाडगं बादली, द्यायचं पाणी.
आई सकाळी सकाळी लवकर उठवलं सा, कसं आंघोळ करायचं सांगा तिथं.
अगं आता आम्ही एवढी वर्ष झाला इथेच आंघोळ करतोय अशा.
तर 5-25 वर्ष झालं आम्ही इथेच आंघोळ करतोय का. आम्ही बाया कुणी बी दिवसा करत नाही, पहाटे उठून आंघोळ करायची.
आई काळानुसार निदान 7-7 झालं बाईला उठवलं तर काय फरक पडतोय?
हो चालतंय, पण
आता मी कुठे शेतात जाणार आहे इथे येऊन सांगा.
शेतात नका जायना, पण बाई माणसानं कसं लवकर उठावं, आंघोळ पांघोळ करून.
बोला, एक मिनिटात फोन आलाय माझा, बोला तुम्ही, मी एक मिनिटात आलो.
हा. आंघोळ पंघोळ, सडा रांगोळी, सगळं देव धर्म, स्वयंपाक पाणी सगळं होतंय.
आई सगळं झालं, 11 वाजले, आता काय करायचं 4 वाजेपर्यंत?
आता आहे की इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, मोबाईल आहे, आता घ्या मोबाईल.
एवढं काळानुसार बदलायचं?
हा नका घेऊन.
अगं पण
आई मी काय म्हणते, पण आता ह्या समर्थाचं लग्न झालं, राहुलचं लग्न झालं, तर त्यांच्या बायका वगैरे आल्या तर त्यांच्या बघायला जरी घरातले आले तर काय म्हणते, त्यांच्या बाथरूमला निदान दरवाजा पण नाही.
होणार होणार आहे त्यांची लग्न म्हणजे
मग लग्न होत ना.
झाला?
होत नाहीत म्हणून म्हणलं असं.
उद्या माझ्या घरचे कधी आले तर मला कसं वाटणार आहे?
त्यांची जी गुण आहेत ना, ते गुण बघून त्यांची लग्न होतील असं मला वाटत नाही. उगी त्यांच्या घरात राहून त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये, पण मला वाटत नाही.
हा. का नाही तुझ्या नाकावर लग्न.
ते जाऊ दे, विषय काय चाललाय, विषय बरकतू नको.
मी काय म्हणते आई, बाथरूमला दरवाजा का नाही इतके वर्ष?
अगं आम्हाला वाटलं नाही. हा.
तुझ्याकडे पैसे असतील तर दे, आमच्याकडे सध्या नाही आहेत, आम्ही करून घेतो लगेच.
अरे ते किती जणांना गावभर पैसे वाटत फिरतात, किती पैसे आहेत त्यांच्याकडे.
अरे ते जाऊ दे, तुझ्याकडे आता आहेत का?
ठीक आहे, तुम्हाला वाटायचं आता असेल तर मी आता करून घेते.
ठीक आहे, मग काय कर, गुगल पे कर, बाकी सगळं मटेरियल मागवून घेतो. आणि उद्याच्या उद्या जर दरवाजा नाही केला, माझं नाव बदल, मोठा पाळणा कर, त्या पाळण्यात घाल.
काय ठेवू? नको, इथं पोराला 3-3 पाळणे लागायला लागले.
ओके जा, आजी बोलवाल ते.
माहित आहे, जरा काय बोललो की. हा आता बोला माझ्याबद्दल.
तुझ्याबद्दल नाही, तुझ्याबद्दल कसं बोलू? काय करू माहितीये का, ह्याच्याकडनं पैसे घेऊ, एकीकडले ರೊಕ್ಕ ತಗೊಳ್ಳೋಣ.
हा. एकी ರೊಕ್ಕ ಕೊಡಕ್ಕೆ ನಮಗ.
ಏ ಕುಡ್ತಾಳ್ ಕುಡ್ತಾಳ್, ರೊಕ್ಕ ತಗೊಳ್ಳೋನ್ ಎಲ್ಲ ಮಾಡೋಣ.
ಹಾ.
ಮತ್ತೆ ಹೇಳೋನ್ ನಾವೇ ಮಾಡೋಣ.
ಈ ನಮ್ ರೊಕ್ಕನೇ ನಮಗ್ ಕೊಡಕ್ಕೆ.
ಏ ಕುಡ್ಲಿ, कुठं पैसे लपवून ठेवते ते तर कळू देत.
ಹಾ.
हा पैसे तर लपवून ठेवते का नाही?
ಹಾ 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 बर.
हा ते आपल्या गावात सुतार आहे, त्याला बोलवून घेऊ, सगळं करून टाकू.
हा ठेवते. हा बर.
ठीक आहे. हे मित्रा जरा दाखव इकडं एकदा, कसा आहे बघ बाथरूम. हा ठीक आहे का नाही? आता ह्या बाथरूमचा कायापालट करून टाकू आपण.